Shirdi च्या साईबाबांविषयी पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य करण्यात आले. यावेळी हिंदू सेनेचे संत युवराज महाराज यांनी वादग्रस्त विधान केले. देशभरातल्या हिंदू मंदिरांवरच्या साईबाबांची मूर्ती हटवा असं आवाहन युवराज महाराजांनी केलं. याबाबतचा त्यांचा व्हिडिओ आता व्हायरल झाला. या प्रकरणी साईबाबा संस्थानकडून शिर्डी पोलीस ठाण्यात युवराज महाराजांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे.
प्रणाम करने के लिए भगवान के, पर वहां देखा साईं की मूर्ति बराबर में है और किन्हीं किन्हीं मंदिरों में देखा बड़ी बड़ी मूर्तियां हैं। लोधी रोड में देखा एक मंदिर साईं का ही बना रखा है, शाहदरे में देखा तो मंदिर साईं का बना रखा है, Shirdi में साईं का मंदिर है, बॉम्बे में साईं का मंदिर है, हैदराबाद में साईं का मंदिर है, पूरे देश के अंतर्गत में हर महानगर के अंदर साईं का मंदिर है, गली गली में साईं का। ये ये क्या हो गया हिंदुओं के लिए? मैं हिंदू सेना का राष्ट्रीय अध्यक्ष होने के नाते से संत युवराज इस बात की घोषणा कर रहा हूं, जुलाई जुलाई के अंतर्गत में, जुलाई के भीतर भीतर ये जितनी भी मूर्तियां हैं साईं की हटा दी जाएं और नदी में नहीं, इन्हें गंदे नाले में प्रभावित कर दें।
उत्तर प्रदेशमधील कोणीतरी युवराज संत नावाचा ग्रस्त आहे. या ग्रस्ताने साईबाबांच्या मूर्ती मंदिरातून हटवण्यात यावी अशी मागणी केली आहे आणि जर त्या केलं नाही तर त्यांनी काही अपशब्द वापरले आणि त्यांनी सांगितले की तुम्ही माझा हा नंबर घ्या, व्हॉट्सअप नंबर, आणि त्यावर तुम्ही मला फोन करा किंवा माझ्यावर गुन्हा दाखल करा. तर त्यांची इच्छा आपण शिर्डी ग्रामस्थ आणि साईबाबा संस्थानच्या वतीने पूर्ण करणार आहोत. त्यांच्यावर शिर्डी पोलीस स्टेशनला साईबाबा संस्थानच्या वतीने एफ आय आर दाखल करण्यात आला आहे.
याबद्दल अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी कुणाल जमदाडे यांच्याकडून. कुणाल, आता गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली, पुढे काय नेमकी कारवाई केली जाईल?
साईबाबांविषयी आक्षेपार्ह वक्तव्य जे आहे ते करण्यात आलं आहे. हिंदू सेनेचे संत युवराज महाराज यांचा वादग्रस्त जो व्हिडिओ आहे तो व्हायरल होतो आहे आणि देशभरातील हिंदू मंदिरांतील साईबाबांच्या मूर्ती हटवण्याचं आवाहन जे आहे ते त्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी केलंय. साई मूर्तींना हातोड्याने तोडून गटारीत सोडा, साईबाबा मुस्लिम आणि व्यभिचारी आहेत. संत युवराज यांच्या या व्हायरल व्हिडिओमुळे वादंग देखील होण्याची शक्यता तर नाकारता येत नाहीये.
हम्म
साईबाबा संस्थांकडून शिर्डी पोलीस ठाण्यामध्ये जे आहे ते गुन्हा दाखल करण्याची देखील प्रक्रिया सुरू आहे. काही वेळातच साई संस्थांकडून शिर्डी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा देखील दाखल करण्यात येतो आहे आणि हिंदू सेनेचे जे महाराज आहे यांच्यावर आता गुन्हा देखील दाखल होणार आहे.
हम्म
शिर्डीकर जे आहेत किंवा जे साई भक्त आहेत ते आता आक्रमक झाले आहेत आणि त्या हिंदू सेनेच्या महाराजावर कठोर कारवाई करण्याची मागणी देखील त्यांच्याकडनं होते आहे.
हम्म
साईबाबांची बदनामी केल्याप्रकरणी शिर्डी पोलीस ठाण्यात देखील आता त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया जे आहे ते सुरू आहे.
हम्म
जो व्हिडिओ आहे तो व्हायरल झाल्यानंतर आता शिर्डीत भाविक असतील किंवा शिर्डी ग्रामस्थ असतील किंवा साई भक्त जे असतील त्यांच्याकडनं संतप्त प्रतिक्रिया येण्यास सुरुवात झाली आहे. नेमका या गुन्हा काय दाखल होतो, नेमका काय कारवाई केली जाते हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे.
हम्म नक्कीच नक्कीच कुणाल, आता काय कारवाई होते याकडे आपल्या सगळ्यांचं लक्ष असेल. धन्यवाद माहितीसाठी.